नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आता बरोबर पावणे सहा झालेले आहेत.
छत्तीला कोण
तर मित्रांनो बघू शकतो आपण की आपली जी आता गाडी भरायची चालू होती, एक शेअरिंगमध्ये जवळजवळ सहा सात शेतकऱ्यांचा माल आपण भरलेला आहे.
त्यातलं कोण लावणार आहे का? म्हणून इकडे तू लाव इथे इथं जरा लावायला ये.
जनरली आपल्याला कडेगाव कडेपूरपासला अमरापूर असेल तिथून ते पुढं आटपाडी असेल, त्यानंतर तिरे सोलापूर असेल, अक्कलकोट असेल आणि पुढं शेगाव नगर असेल, असं हे कंबाईनमध्ये आपण गाडीचं लोडिंग केलेलं आहे.
लावायला लाव जरा. इकडे
आणि त्यातला हे जे रोपांचं नियोजन चाललं आहे आता सध्या जस्ट भरायचं, ती आपली ही जी ऑर्डर आहे ती सेकंड लास्ट ऑर्डर आहे.
पाट्या सगळ्या गोळा करावं.
आता यानंतर आपण अमरापूरमधील मोरे साहेबांचा लिंबू भरणार आहे. आता हे मोरे साहेब म्हणजे आपले जुने कस्टमर आहेत आणि हे आता चंदन जे लोडिंग चालू आहे ते सफेद चंदन आहे. आता त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहे, जास्त न वेळ घालवता. तर मित्रांनो बघू शकतो आता आपलं हे जे चंदन आहे ते डॉक्टर सुमित गायकवाड म्हणून आहेत, मुक्काम पोस्ट गोमेवाडी, हे अर्जुनवाडीजवळचं आटपाडी तालुक्यातलं गाव आहे आणि जिल्हा सांगली याचा. आता गोमेवाडी अर्जुनवाडी म्हटलं तर त्या भागामध्ये आपले बरेच आंबा शेतकरी, आंबा लागवड असेल, पेरू असेल, सागवान चंदन असेल, याची बरीच लागवड ही त्या दोन गावामध्ये आपली झालेली आहे. आणि सुमित गायकवाड हे डॉक्टर आहेत.
लावून ठेवायचं
तर त्यांनी सॉरी त्यांनी ही आपली जी रोपं आहेत ती सकाळी बुकिंग केलेली आहेत आणि आता आपण आज हे लगेच गाडी भरायचं नियोजन लावलेलं आहे. आणि आता त्यांनी दोनशे रोपं घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर आता घरणिकीमधले एक आपले जुने कस्टमर आहेत त्यांच्या आपण पन्नास रोपं यांच्यासोबत टाकणार आहे. अशी अडीचशे रोपं आपण ही सफेद चंदनाची लोडिंग करणार आहोत. आता थोडंसं बरेच शेतकरी असल्यामुळं थोडंसं गडबड आहे, बघू शकतो आपण. आणि आमचे आता इथं असे कामगार वर्ग आहे ते लोडिंग करत अस असतात, बघत असतात.
कोणती भले का महादेव या आता तू इकडे ये, ते पोरांच्या नादाला काय लागतं
आता अशी ही रोपं जी आहेत सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत, ही खराब रोपं बाजूला काढलेली आहेत, अशी सॉर्टिंग करून बघू शकतो आपण. आणि चांगली चांगली रोपं भरलेली आहेत. आता हे चंदन म्हटलं तर दहा बाय दहावर लागवड करायची आहे. एकरी साडेचारशे ते पाचशे रोपं लागतात. आणि त्यामध्ये होस्ट म्हणून आपण आता शेजारी आपलं जे मोहगणीचं प्लांट दिसतंय ते आहे, किंवा पुढं कडुलिंब मिल्याडुब्यासुद्धा आहे, ते सुद्धा जमलंच तर आपण बघणार आहोत. आणि चंदनाचा आपला मोठा प्लॉट आहे सफेद चंदनाचा, तिकडं आपण आता निघालो आहे. हे आहे ते लहान चंदन आहे, रक्तचंदन, जे मी शेतकऱ्यांना सांगतो की लहान चंदन शक्यतो लावू नका, म्हणजे एक वर्षाचं काय होतं झाडं जगतात पण मॉर्टॅलिटीचं प्रमाण, मरझडचं प्रमाण जास्त असतं आहे. त्यामुळं पन्नास रुपयाचं रोप घेण्यापेक्षा आपण दीडशे रुपयाचं रोप घेऊया, पण रोप मोठं घेतलं तर रोपं जगायला मदत होते व्यवस्थित आणि अडचण येत नाही. आणि आता ही बघू शकतोय थोडंसं क्लायमेट चेंज झाल्यामुळं अंधार थोडासा वाटतोय, पण आपलं थोडंसं त्यामुळं झाडांमध्ये पण बदल वाटतोय, पण रोपंही फ्रेश आहेत एकदम, बघू शकतो आपण.
आणि अशा पद्धतीने हे सहा बाय आठ म्हणजे दीड वर्षाचं हे सफेद चंदनाचा प्लॉट आहे आपला रोपांचा. आणि त्यानंतर रक्तीचंदन म्हटलं तर आपण हे तेरा तेरा आता आपण जे मुरबाड केडुर्ली यासाठी बुकिंग घेतलेलं आहे एक हजार रोपांचं, देशमुख साहेब म्हणून आहेत. त्यानंतर आपण आठ बाय दहा आठ बाय दहाचं सुद्धा दोन वर्षाचं हे रोप आहे आपल्याकडे रक्तीचंदनाचं, बघू शकतोय. अशा पद्धतीनं दीडशे रुपये रोपाचा रेट असतोय सध्याचा आहे, रेट हे चेंज होत राहत असतात. आणि जे तेरा तेरा बॅगला जे आहे रक्तीचंदन ते साडेतीनशे रुपये दर असतो. आता ही देशमुख साहेबांनी एक हजार रोपं बुकिंग केलेले आहेत आपल्याकडं. लवकरच डिलिव्हरीचं नियोजन मिळेल, कारण ते एका आमदार साहेबांचे पी असल्यामुळं शपथविधी हा कार्यक्रम आता आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्राचं राजकारणाचं जे चालू आहे सध्या, तर त्यासाठी ते बिझी आहेत. त्यानंतर त्यांना आपण ती एक हजार रोपं तेरा तेरा म्हणजे तीन वर्षाची भरणार आहोत. आणि अशा पद्धतीनं आमचं हे जे काम आहे ते बारा महिने चालू असतं आहे. शुक्रवारी सुट्टी राहत्या. आता ज्या शेतकऱ्यांना आपल्या नर्सरीवर यायचं आहे, नर्सरी बघायची आहे, बुकिंग करायचं आहे, रोपं न्यायची आहेत, अशा शेतकऱ्यांनी अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे थोडक्यात कॉल करून या, एक साधा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही ते आपण ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. आणि आता बघू शकतो आपण गायकवाड साहेबांचं लोडिंग झालेलं आहे. आणि आता पुढं आपण गाडी मोरे साहेबांचं जे लिंबू आहे ते भरायसाठी जाणार आहोत. आता गाडी तर त्या मार्गे गेलेली आहे, कामगार इकडून निघालेले आहेत. आपण पण आता व्हिडिओ संपवणार आहे आणि लिंबूचं लोडिंग बघणार आहे. तर मित्रांनो बघू शकतो हा मिलिया डुबे आहे. अशा पद्धतीनं हे मेहंदी प्लांट आहेत जे आपल्या चंदनामध्ये जे होस्ट प्लांट म्हणून आपण प्रायमरी वापरतोय, त्यानंतरनं टेम्पररी एक होस्ट असतो आणि परमनंट. आता हे माझे डिटेल माहितीचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा भरपूर आपल्या चॅनलवर आहेत. आज फक्त आता हे थोडंसं गाड्या भरत भरत गडबडीच्या वेळेत आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. तर आता जास्त वेळ न घेता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या झाडांबद्दल माहिती हवी आहे किंवा काय तुम्हाला चंदन, आता आपला हा चंदनसाठीच व्हिडिओ बनलेला आहे, त्यासाठी बरेच चंदन लागवड इंटरेस्टेड असणारे शेतकरी हा व्हिडिओ बघणार आहेत. तर चंदना रिलेटेड काय तुमची अडचण असेल तर ती कमेंट करू शकताय, त्याला प्रत्युत्तर येते आपल्याला. तसेच तुम्ही डायरेक्ट कॉलसुद्धा करू शकताय आणि डिटेल माहिती घेऊ शकताय. आता जास्त आपल्याला काय बोलता येणार नाही, तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद, thank you. आपला दिवस शुभ असो.